सुटला झरेकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला. एक जाग्यावरती गडबडला. आता चौघात लढत चालू आहे. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? आड्याल डस्टराने राहुल्या, पड्याल भोळा शंकर आणि कॉकटेल. अतिशय सुंदर अशी लढत दोघांमध्ये चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर बाजी मारली पतंग. सलग 3 दिवस बैल मैदानात पळतोय. आजचा सलग तिसरं मैदान आहे आणि तिसऱ्या मैदानात क्वार्टर फायनल साठी पात्र ठरला.
या फायनलचे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. चला फायनल वाले, फायनलचे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. फायनल साठी तास क्रमांक 1 वरती राजवर्धन पडळकर पडळकरवाडी चिक्या आणि रायफलची गाडी. 2 वरती गणेश सुनील जावळे कडगोण झरेकरांचा येळगावकरांचा बागड आणि साळश्रीमकरांचा कृष्णा आहे. 3 नंबर तासावरती डोंगरच्या हरीचा चांगमले पैलवान साक्षी बबन शेठ यमगर मासोने प्रकाश शेठ सुळे झरे या नावावरती नशीब आजमावलंय. वांगीकरांचा महबूब आणि किल्ले मच्छिंदरकरांचा राजा. 4 नंबर तासावरती नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव आई तुझावान प्रसन्न अनुप शेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर या नावावरती नसीब आजमावलंय शिखरा आणि भवानीची गाडी. 5 नंबर तासावरती नवखण्या प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टीमेकर उदय दाजी कदम या नावावरती नसीब आजमावलंय. फुरसुंगीकरांचा साई आणि त्याच्यासोबत कठरेवाडी घानंदकरांचा दुर्गा. 6 नंबर तासावरती.